नमस्कार, Samrudhmaharashtra News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुखेड तालुक्यातील रावणगाव पुनर्वसित खानापूर येथे आपण जनते दे जनतेचं कौल घेण्यासाठी आपण निघालेलो आहोत. मुखेड विधानसभेचे राजकीय समीकरण बदलल्याचे सर्वत्र चर्चा होत. आपण मुखेडमधील रावणगाव पुनर्वसन खा खानापूर येथे आपण आलेले आहोत. आपण सध्या विधानसभा विधानसभेसाठी आपण इथं चर्चा करण्यासाठी आपण निघालेले आहोत. काही मंडळी इथं जमलेली आहे रावणगाव पुनर्वसित खानापूर इथली, आपण त्यांच्याशी चर्चा करू. कोणाची हवा आहे?
आता बघा, हवा म्हणजे आमच्या तालुक्यात तर राठोड साहेबाची, म्हणजे त्याने काम केलेले चांगले आमच्या गोरगरिबांसाठी.
थोडं मोठ्या.
जे आमचं गाव उठलेलं आहे, जे धरणामध्ये आमचं जे गाव गेलं, त्याच्यासाठी साहेबांना वरी जाऊन मंत्रालयामध्ये आवाज उचललेला आहे. त्याच्यामुळं काय गोरगरीब त्यांना पूर्ण आपलं हे मतदान त्यांचं त्यांच्याकडं आहे आमचं.
म्हणजे तुमचं मत तुषार राठोड यांनाच जाणार आहे?
हो, तुषार राठोड साहेबांना जाणार. त्यांनी जे आमच्यासाठी गोरगरिबांसाठी आता परवा जे झालं शेतीचे जे वाढीव वाढीव जे कुटुंबाचं आहे, शेतीसाठी जे आहेत जे पॅकेज मंग मंजूर जे केलेत त्यांनी, त्याच्यासाठी सगळे गोरगरीब त्यांचे आभारी झाले इथं पुनर्वसनमध्ये.
असं यासाठी आमचं
त्यासाठी त्यांच्याकडे आमचं मत आहे.
म्हणजे तुषार राठोड साहेबांनी <clears throat> भरपूर कामं केले आणि डॅमचं पण काम त्यांनीच पूर्ण केले आणि शेतकऱ्यांना पैसे पण दिले, असं तुमचं म्हणणं आहे ना? वाढीव वाढीव मागणी
नाही, वाढीव मुआवजा दिलेले आहेत त्यांनी, तरी पण अजून आमचे जे आता युवा पिढी आहे त्यांच्यासाठी अजून त्यांनी काही करावं आमची ही अपेक्षा आहे त्यांच्याकडं, की बाबा आमचे जे युवा पिढी आहे आता त्यांना काही जास्त मुआवजा मिळालेला नाही. आता आम्हाला जे आमच्या आई वडिलांना ज्यांना ते जे प्लाटिंग भेटलेली आहे, त्याच्यानंतर तीन सत्तर जे दिले, तीन सत्तर ते काही येतं काही प्लाट येणार नाही ना, त्याचा काही आमचा हे उद्धार होणार नाही आमच्या लेकराबाळांचा. तर आम्हाला युवा पिढीला त्यांनी आमचं काहीतरी पुढं त्यांचं काहीतरी विचार करायला पाहिजे, ते आमचे त्यांच्याशी तेच मागणी आहे, दुसरं काय.
आपल्याकडे अजून काही बुजुर्ग थांबलेले आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू.
नाव
नाव काय आपलं? हवा कोणाची चालू आहे?
राठोड तुषार.
मतदान कोणाला करणार?
राठोड तुषार.
मोठ्यानं मोठ्यानं.
त्यांच्यासोबत विरोधक बालाजी पाटील पण आहेत.
बालाजी पाटील रहेंगे वहाँ, क्या हो रहा है?
हाँ,
उनका उनको रहेंगे ना, क्या फर्क है? हम तुषार तरफ है, हम तुषार तरफ करेंगे ना.
अजून आपल्याकडे अजून मंडळी आहेत. हो. अं, नवयुवक तरुण आहेत, त्यांच्याशी पण चर्चा करू. नाव काय आपलं?
समीर.
समीर. सध्या मुखेडमध्ये हवा कोणाची चालू आहे?
मुखेडमध्ये कार्यसम्राट राठोड साहेबाचे आहे आमदार आणि अं, आमच्या पुनर्वसनासाठी बी त्यांनी चांगले कामं केलेत. नाल्या केलेत, र- रस्ते हे केलेत. मग आपल्या शेतीच्या पॅकेजसुद्धा मंजूर करून आणलेत. अजून दिले नाहीत, परंतु करून आणलेत.
नाही, झाले, मंजूर झाले.
अं, आणि काय म्हणतात ते वाढीव कुटुंबाचे पण आम्हाला पैसे भेटलेत.
म्हणजे त्यांनी मंजुरी करून आणले वरून?
हो हो.
मग इथून अं, किती मतानं अं, किती मतं पडतील जवळपास?
लीड? आमच्या गावातून एकावन्न टक्के मतदान.
आमच्या गावातून तर एक पन्नास साठ टक्के तर पडतील. आता दुसऱ्या गावचं जर आपण काय सांगता येईल.
म्हणजे रावणगाव पुनर्वसित इथून साहेबांना चांगलाच कोण भेटेल.
बिलकुल, त्याच्यात काही पण आमदार साहेबाचंच होईल.
आता इथं थांबलेले आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू. नाव काय?